महाराज की.
रावण प्रताप पुरस्कार हो रावण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की काँग्रेस साहब आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी भारतीय घटना शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं देखील या ठिकाणी आपण पूजन करावं विनंती करतोय. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
देशाच्या जनतेनं माननीय पंतप्रधान मोदी यांच्यावरती विश्वास देण्याचं काम मनामध्ये ठरवलेलं आहे. आपण पक्षाचे प्रमुख पदाधिकारी म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या संपूर्ण मतदारसंघातून, हा पनवेल विधानसभा मतदारसंघाचा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि या मतदारसंघातून आपण घरोघरी जाऊन, मतदारापर्यंत जाऊन आपण आपले विचार पटवून देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये करायचं आहे. मी माझी केलेली कामं सांगण्यामध्ये वेळ घालवणार नाही. आपण सगळे जाणकार आहात. अनेक निवडणुका आपण जवळून पाहिलेल्या आहेत. मग त्या महापालिकेच्या असतील, विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील आणि अनेकांचे भवितव्य कार्यकर्ता म्हणून आपण ठरवलेलं आहे की निवडणूक थोडी वेगळी आहे, कारण महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI आपण या निवडणुकीला सामोरं जात होतो. आता अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याबरोबर आलेला आहे आणि मग एक संघ ताकद ही मोठी या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये एकसंघ महायुती काम करत असताना आपल्या या पनवेल विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं जे आश्वासन सन्माननीय प्रशांत शेठ यांनी दिलेलं आहे, नक्कीच कार्यकर्ते म्हणून तुम्ही ते पूर्ण कराल इतका आत्मविश्वास मला वाटतोय. आपण प्रचंड काम दोन्ही निवडणुकीमध्ये केलेलं आहे. 2014 आणि 2019मध्ये मी कधी देखील ते विसरू शकणार नाही. परंतु ही 2024ची निवडणूक फार महत्त्वाची. विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडे, विरोधी पक्षाकडे दाखवण्यासारखं काही नाही. NDA आघाडी म्हणून ते जनतेपुढे येतात, आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे नाही. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून जगामध्ये या देशाची मान उंचवण्याचं काम सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि त्यांना एकमुखी साथ आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायची. 13 मेला मतदान आहे. उन्हाळा प्रचंड आहे, ऊन प्रचंड आहे. कार्यकर्त्याला काम करत असताना सगळं त्या गोष्टीला सामोरं जायचं आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना देखील विनंती करत भर उन्हामध्ये आपण देखील आपल्या जीवाची आपली देखील पर्वा करा. ऊन मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं सकाळी आणि संध्याकाळीचा वेळ पाहून आपण प्रचार करा, हे देखील आपल्याला आवाहन करतो. येत्या 13 मेला मतदान आहे. मतदानामध्ये शहरी भाग खरं तर या मतदारसंघामध्ये मोठा आहे.